हमारे धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि अभिनंदन, अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. सीमाताई म्हणतात दादा नमस्कार, हॅप्पी होळी. धन्यवाद. सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आलात, आपला बहुमूल्य वेळ आल्याबद्दल स्वागत. बापूजी म्हणतात सीमाजी ताई नमस्कार. सीमाताई तुम्हाला नमस्कार केला आहे. सीमाताई कशी काय होळी झाली? हे पहा आम्ही रंग चुनर वाली इकडे बघा, गाल लाल केला लाल. बरं दादा असता धन्यवाद, धन्यवाद. बरं दादा मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात, आपला बहुमूल्य वेळ आल्याबद्दल मध्ये आपलं स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. भरत भाऊ होळीच्या हार्दिक शुभेच्छा. बापूजी दादा म्हणतात भरत भाऊ हा होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. बघा गाल लाल झाले आहे तो, गाल लाल झाले आहे तो, गाल लाल झालं आहे तर, गाल लाल झालं आहे तर. भाऊ होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हे ठीक आहे, हे पिन लावायला आणलं का? तुम्हाला जे तुम्हाला जे फळ कडू लागते ना त्याचा ओके ओके ओके. चार्जर लावायचा आहे. बरं दादा कुठे? हो बरं दादा.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मला स्वागत, हार्दिक अभिनंदन. तुम्हाला जे फळ कडू लागते ना त्याचा आवक माझ्याकडे आहे. हो का? बरं, ओके. अंधारात काळा चेहरा दिसतो ना माझा, है ना? तसं लय गोरा है ना? Okay okay, I love you बाई. हो लाईक धन्यवाद. मला पण स्वागत आहे. एक मिनिट थांबा. नेटवर्क ओके आहे ना? एक मिनिट. काय धावपळ चालू आहे? काय नाही काय नाही काय नाही. दहा मिनटं थांबा, थोडं जाऊन येतो. बरं बरं या. नमस्कार भाऊ. नमस्कार वसंत दादा. दीपावलीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. अरे थोडं काय झालंय, लाईट नव्हती ना, आता लाईट आली त्याच्यामुळे चार्जर बसत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला आहे. काय सांगता आता. नेटवर्क आहे का? हॅलो, नेटवर्क आहे ना दादा? नेटवर्क कमी आहे का? हो, नेटवर्क कमी आहे. एक मिनिट.
नारळ नारळ लावत त्याच्या मागे नारळ. हम्म, मग जमन ना. नारळ लावू द्या. <laughs> त्याच्या मागे नारळ लावला, नारळ. ओके ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आत्ता जमलं ना? आता आता माझा आवाज क्लिअर येतोय का? माझा आवाज क्लिअर येतोय का तुम्हाला? नेटवर्क ओके आहे का मला सांगा. दादा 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 धन्यवाद. नेटवर्क दादा. हो, दिलाय दिलाय दिलाय. ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. हा, मी दिलाय ना. हम्म. आता तुम्हाला आहे ना, माझ्या का कायमचा ब्ल्यू राहणार, डायरेक्ट कायमचा काढणार सुद्धा नाही मी तर. डायरेक्ट ब्ल्यू तुम्हाला, डायरेक्ट ब्ल्यू. आरती ताई असो किंवा तुम्हाला डायरेक्ट ब्ल्यू. हा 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 पुरणपोळी बनवली ना आणि ओके, एकदम ओके ओके ना. हा हा, धन्यवाद. मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आज आपला लाईव्ह म्हणजे कसा मजेशीर होणार आहे, एकदम टॉपमध्ये. विषय नाही, काही अडचण नाही काय घ्यायची आहे का नाही? जग कळात रंग खेळतो हरी, रंग के जरा कोण तुझ्या घरी. हा आहे ना, दीडशे रुपये कॅरेट, दीडशे रुपये कॅरेट. हम्म. वांगे चालू आहे ना दीडशे रुपये कॅरेट. हम्म. बरं दादा, बघा तुमच्या वहिनींनी परवा तोंड केलं हो का लाल. आज होळी के रंग चुनरी वाली रंग बरसे. शेतात व्हिडिओ काढून टाकत जा. का बरं? हा, हा, शेतातील व्हिडिओ काढून टाकत जा. हो, म्हणजे शेत शेतीतलं व्हिडिओ काढून टाकीत जायचं असं म्हणा ना. हा, मी म्हणलो डिलीट करायचं काय. हा, मग नंतर मी वाचली शेतात म्हणजे शेतातील व्हिडिओ बनवून टाकत जा असं तुम्हाला म्हणायचं होतं ना. आलं माझ्या लक्षात, आलं आलं. ते घोटाळा होतं हो. असा घोटाळा नाही करायचा कधी. घोटाळा घोटाळा लय मोठा घोटाळा. हो, लय घोटाळा मोठा नाही काय करायचा आपला, थोडा घोटाळा करायचा हो, लय मोठा घोटाळा नाही करायचा. सविताई नमस्कार, म्हणून स्वागत, हार्दिक अभिनंदन. दादा बहिणी नमस्कार आणि होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आपण आलात आपला बहुमूल्य वेळ आल्याबद्दल मध्ये स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. वसंत दादा, घोटाळा करायचा पण लय मोठा घोटाळा नाही करायचा हो, थोडा घोटाळा करायचा, थोडा थोडा घोटाळा करायचा थोडा. शेतातील व्हिडिओ काढून टाकत जा मला थोडा व्हिडिओ, शेतातील व्हिडिओ बनवून टाकत जा वे असं तुम्हाला म्हणायचं होतं. मी घेतोय समजून, टेन्शन नका घेऊ. नमस्कार, होळीच्या आधी तुम्हाला धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन आपलं. झाला का स्वयंपाक? पुरणपोळीचा स्वयंपाक झाला? रंग बरसे भीगे चुनर वाले रंग बरसे.
बघा माझ्याकडे बघा, बघा इकडे वर शिशु नका बसू, खाली या. आणि होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. खाली या, कमेंट करा, खाली या, कमेंट करा. दादा वहिनी नमस्कार आणि होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद. आपणाला सुद्धा होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण आलात, आपलं मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. धन्यवाद, धन्यवाद सविताताई, मनापासून स्वागत, हार्दिक हार्दिक अभिनंदन. दादा नमस्कार आणि होळीच्या हार्दिक शुभेच्छा. Okay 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 okay. Face live घ्यायचे का? दिसतं का? क्लिअर दिसतं का तुम्हाला? क्लिअर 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 दिसतं का? Clear cut. Network नसल्यामुळे बरं का.
असा घेतला इकडं आता. नेटवर्क आहे का? ओके. पाच नंबरला डन केल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. आज आहे ना, आज होळीचा आनंद एकदम मन मनात लुटला आहे, विषय नाही काही. आज कमेंट आणि लाईक जरी कमी जरी झाले ना तरी काही फरक नाही पडत, विषय नाही काही. फक्त सर्वांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहे आपल्याला, त्यासाठी आपण लाईव्ह चालू केला. आज मला घ्यायचं नव्हतं मुळात, पण सर्वांना होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा द्यायच्या म्हणून लाईव्ह घ्यायचा आहे, नाही तर मला हो आज घ्यायचाच नव्हता. पण आज लाईक कमी झाल्या किंवा कमेंट जरी कमी झाली ना तरी मग त्याच्यात काही फरक मानायचा नाही. जेवढे आपले माणसं आहे यूट्यूबवर तेवढे आपले त्यांचं स्वागत करतो आपण. मुखार लाल केले मग गाल. नाही बघू माय बघू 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 नका. दृष्ट दृष्ट लागली कुणाला. कमेंट नाही करते नुसतं शिशु बसला. बसा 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 शिशु बसा, शिशु बसा वर. येतो मी थोडं जाऊन, तो तोपर्यंत तुम्ही कमेंट करा, थोडं काम आहे माझं.
ए, किती राहिले रे बा? होय रे. ए, किती राहिले बाप? ट्रॅक्टर आलं का रे आपलं ते? दोन्ही ट्रॅक्टर आलं का? का तिकडे ठेवले? होय. दोन्ही ट्रॅक्टर लावले का तिकडं बाळा? होय. दोन्ही ट्रॅक्टर लावले का? त्याला म्हणा, ड्रायव्हरला म्हणा, तुम्हाला एकदा जेवायला घरी बोलावले बरं का. हॅलो राणीताई. हो राणीताई, एक मिनटं. हो राणीताई, एक मिनटं.